जर समजा आता सीबीएसई पॅटर्नच्या शाळा मी बुलढाण्यात माझ्या चालू केल्या असत्या तर वर्षाला मला सहा कोटी रुपये मिळाले असते. मेडिकल कॉलेज जर मी माझं स्वतःच चालू केलं असतं तर मला वर्षाला दोनशे कोटी मिळाले असते. बीएससी अग्री कॉलेज जर मी स्वतःच आणलं असतं मला शंभर कोटी मिळाले असते. मी सगळ्या पैशाला लात मारली फक्त या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी. मी करोडो अब्ज रुपयाला लात मारली आणि पाच पाचशे रुपयाने मताने पळून राहिले. मग क्यू येते तरी ब्याण्णव हजार इमानदार मतदार मतदारांनी, ब्याण्णव हजार आपल्या मतदात्यांनी नव्वद हजार बेमान मतावर मात त्या ठिकाणी केली. शेवटी विजय सत्याचा झाला, पैसा हरला, नेते हरले, सगळे नेते एक झाले, सगळे झाडून भाजपमधले आमचे सगळे सगळे सेनेवाले सगळे, काही झालं चालेल फक्त येले येऊ नका देऊ, काहून हे सगळं करून आलो. आता सगळे सगळे इतके लटकले लटकले ते आमचे गोडे साहेब, ते शिंदे आमचे माजी, त्यांनी तर त्या बायकून पाच कोटी घेतले वाटायला, वाटले फक्त पंच्याहत्तर लाख, बाकी घरात ठेवले, दीड कोटीची Defender गाडी आणली. पहा सगळ्याकडे. तुमच्या काँग्रेसचा खरबडीवाला लीडर, त्यांना कोणती गाडी आणली? बोलेरो. सगळ्या काँग्रेसच्या कार्य कोणा टू व्हीलर आणली, कोणा फोर, एवढा लूट लूट लुटलं त्या पैशाला. नवी स्कॉर्पिओ आणली खेडीमध्ये. म्हणजे एवढा पैसा निवडणुकीत मी कधीच पाहिला नाही. आता मला सांगा की माझ्यासारखा एक कार्यकर्ता, शेतकऱ्याचा पोरगा, शेतीमध्ये कष्ट करून करून मी शिवसेनेच्या माध्यमातून इथपर्यंत पोहोचलो. लोकांच्या वावरात विहिरी खोदल्या, पानतासा खोदली, नागर सहा सहा बळाचा नागर एकट्याने आणला, जंगलातून गवताचे भारे वाले, लाकडे वाहिले, हमाली केली, चहाची दुकानं चालवली, इथपर्यंत आलो. आता माझ्यासारख्या आमदार उमेदवारांनी पुढच्या वर्षी जर निवडणूक लढायची म्हणलं तर या वर्षी त्या महाविकास आघाडीने सत्तर कोटी खर्च केले, पुढच्या वर्षी शंभर कोटी खर्च करतील. आमच्यासारख्यानं कुठून आणायचे? पण शेवटी एवढा पैसा आणायचा कुठून? आज शंभर कोटीचा तोंड लहान असते का? एवढा पाण्यासारखा पैसा जर हे लोक आणून निवडणुकीमध्ये जर यांना माज येत असेल आणि उलटा आम्हालाच दादागिरी, माझ्याबद्दल बोलायला एक शब्दही नव्हता, बस दादागिरी आणि हुकुमशाही. कधी काय हुकुम हुकुमशाही, कधी पहिली दादागिरी? आता बुलढाणा शहरातली तालुक्यातली सगळी गुंडेगिरी मी बंद केली, शाहूकारी दा, दादागिरी बंद केली. हे काय गुंडेगिरी करणं आहे, दादागिरी करणं आहे? आणि ती तर मी मरेपर्यंत सोडणार बी नाही.